आज वसई विरार शहर महानगरपालिकेत आयुक्त अनिल कुमार पवार यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस साठी बजेट सादर केलं. ह्या बजेटमध्ये साधारणतः पाणीपट्टी पंचवीस टक्के वाढवलेली आहे आणि घरपट्टी ही साधारणतः पाच टक्क्यांनी वाढवलेली आहे. ह्या व्यतिरिक्त वसई विरार शहर महानगरपालिकेचा सर्व का कारभार हा ई फायलिंगद्वारेच व्हावा, ह्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग देऊन त्यानंतर सर्व कामकाज हे ई फायलिंगने होणार आहे. त्या व्यतिरिक्त इतर जे काही सुखसुविधा आणि जे काही कामं दोन हजार पंचवीस सव्वीस साठी करायची आहेत त्याबद्दल आयुक्त साहेब आता सविस्तर सांगत आहेत, ते आपण ऐकूया.
वसई विरार महानगरपालिकेचं पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचं मूळ अंदाजपत्रक आज मला अतिरिक्त आयुक्त श्री हेरवाडे यांनी प्रशासक म्हणून मला सादर केलेला आहे. तर मूळ अर्थसंकल्प हा तीन हजार नऊशे सव्वीस कोटी चौवेचाळीस लक्ष एकावन्न हजार एवढा रुपयांचा असून दोन कोटी चाळीस लक्ष एवढा शिलकीचा आमचा या आर्थिक वर्षातला अंदाजपत्रक आहे.
सर, या सगळ्या अर्थसंकल्पामध्ये कशा कशाची वाढ करण्यात आलेली आहे?
कशामध्ये वाढ करण्यात आलेली आहे?
पाणीपट्टी किती आणि क- करवाढ करवाढ किती करण्यात आली आणि कपात काय?
साधारणतः दोन हजार सहापासून आणि दोन हजार नऊला ज्यावेळेला महापालिका झाली कधीपासून आजपर्यंत मालमत्ता करात कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नव्हती. तसंच पाणीपट्टीमध्ये देखील कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नव्हती. महापालिका त्यांच्या स्रोतामधून जे पाणी नागरिकांना पोहोचवते तेच एक हजार लिटरला साधारणतः अकरा रुपये पन्नास पैसे आपल्याला पडतात. तर आपण नागरिकांना सात रुपये ऐंशी पैसे एवढ्या कमी दरामध्ये देत होतो, तेवढा लॉस आपल्याला होत होता. आणि जे एकशे सत्तर एम एल डी पाणी आपल्याला सूर्या प्रकल्पातून एम एम आर डीच्या माध्यमातून उपलब्ध झालेलं आहे, त्यापैकी आपण एकशे तीस एम एल डी आज रोजी उचलतो आहे. तर त्याच्यासाठी देखील एम एम आर डीचा रेट तेरा रुपये ऐंशी पैसे एवढा आहे. त्याच्या अगेन्स्ट आपण सात रुपये ऐंशी पैशाने नागरिकांना उपलब्ध करून देतो. त्यामुळे सहा रुपयाचा फार मोठा गॅप आहे. आणि एकशे तीस एम एल डी पाण्याकरताच आपल्याला नव्वद कोटी रुपये एवढा वार्षिक पाणीपट्टी एम एम आर डीला भरावी लागते. जर आपण एकशे सत्तर एम एल डी उचललं तर एकशे तीस कोटी एवढा मोठा भुर्दंड आपल्याला महापालिकेला पडणार आहे. त्यामुळे साधारणतः येत्या सतरा ते अठरा वर्षामध्ये पाणीपट्टीमध्ये कोणत्याही प्रकारची वाढ न झाल्यामुळे आपण साधारणतः पंचवीस टक्क्याची आताची पाणीपट्टी आहे तिच्यामध्ये वाढ करतो आहे, ती एक एप्रिलपासून आपण करणार आहोत.
आणि तशाच पद्धतीने मालमत्ता जो कर असेल त्याच्यामध्ये जमिनी मा मालमत्तेचं बांधकाम आणि वापर हे बघता पाच टक्के ते सात टक्के एवढी वाढ आपण केलेली आहे. आणि या वाढीमधून आपल्याला साधारणतः चौसष्ट कोटी रुपये एवढे प्राप्त होणार आहेत. आणि इतर पण महसूल वाढीचे आम्ही काही उत्पन्न वाढीचे विषय घेतलेले आहेत. त्यामध्ये ज्या मिळकतींना, ज्या बांधकामांना बांधकाम सुरू करण्याचा परवाना दिला आहे पण त्यांनी पूर्णत्वाचा दाखला घेतला नाही, त्याच्याकरता आम्ही स्वारस्याची अभिरुची पब्लिश केलेली आहे. आणि साधारणतः सतराशे सत्त्याऐंशी एवढ्या मोठ्या संख्येने अशा बांधकाम आहेत की ज्यांनी बांधकाम पूर्णत्वाचा दाखला घेतला नसल्यामुळे महापालिकेचे अनेक उत्पन्न, उदाहरणार्थ द्यायचं झालं विकास शुल्क बुडत आहे, प्रीमियमचे चार्जेस बुडत आहेत, अनऑथराइज ऑक्युपन्सी चार्जेस बुडत आहेत, त्याचप्रमाणे कंपाऊंडिंग चार्जेस बुडत आहेत, प्रॉपर्टी टॅक्स त्यांचा बुडतो आहे, हे तीन पटीने आपण लावतो म्हणून, अशा अनेक गोष्टी आमच्या त्या ठिकाणी महापालिकेला मे देय होत नाही. तर त्याच्या माध्यमातून देखील एक आम्हाला शंभर एक कोटी आम्हाला प्राप्त होतील. त्यामुळे आम्हाला जो खर्च वाढतो आहे आमचा तो मॅचअप करण्याचा साधारणतः प्रयत्न राहणार आहे. आणि तसंच जे पाणीपुरवठ्याच्या आणि मलनिस्सारणाचे प्रकल्प आम्ही हाती घेतलेले आहेत त्याकरता मनपाचा जो हिस्सा आहे तो थोड्याफार प्रमाणात का होईना ह्या छोट्या वाढीमधून आम्हाला काही प्राप्त होतील, जो महसूल जमा वाढेल त्याच्यामधून हा भरता येईल, ही अपेक्षा या ठिकाणी ठेवलेली आहे.
सर, या ठिकाणी अ, नागरिकांसाठी काय विशेष तुम्ही सुविधा केलेली आहे?
योजना कुठल्या लोकांच्या लाभदायक कुठल्या योजना असतील?
या अर्थसंकल्पाचं काय वैशिष्ट्य आहे?
या अर्थसंकल्पामध्ये आम्ही तलावांचं साधारणतः स्वच्छतेचा एक मोहीम हाती घेतो आहे. प्राधान्याने नऊ तलाव शहरातले आम्ही नक्की केलेले आहेत. त्या तलावांचं पाणी जे असेल ते स्वच्छ करण्याचा आमचा मानस राहणार आहे. त्याचप्रमाणे एम एम आर डी एकडे महापालिकेच्या माध्यमातून जे मा शहरात येणारे रस्ते आहेत, मुख्य रस्ते आहेत, त्यांच्या कॉन्क्रिटीकरणाचा विषय दिलेला होता आणि तो देखील अंतिम टप्प्यामध्ये आहे. साधारणतः अठ्ठावीसशे कोटीपेक्षा जास्त रकमेचे ते अंदाजपत्रक आहेत. त्याच्यामध्ये रस्ता आहे, डिवायडर आहे, साईड ड्रेनसुद्धा आहेत. तर शासनाची मान्यता मिळाल्यानंतर एम एम आर डी S ते काम करणार आहे, हा एक मुद्दा होता. आणि जे अंतर्गत रस्ते आहेत त्या ठिकाणी देखील पावसाळीच्या अगोदर म्हणजे ॲक्च्युअल पाऊस सुरू होण्याच्या अगोदर ज्या प्री मान्सून शॉवर्स होतात त्यामुळे देखील फार मोठ्या प्रमाणात खड्डे होतात आणि पावसाळ्याच्या कालावधीमध्ये देखील अंतर्गत रस्त्यांवर फार मोठे खड्डे होतात असा अनुभव आहे. त्यामुळे पॅचवर्कसाठी खूप मोठा निधी खर्च केला जातो. तर यावर्षी तो निधी वारंवार प्रत्येक वर्षी कसा कमी करता येईल या दृष्टिकोनातून एजन्सी नेमून शहरातले जे ब्लॅक स्पॉट्स आहेत ते आयडेंटिफाय केले गेलेले आहेत. असे एकशे चौदा बाय स्पॉट आम्ही आयडेंटिफाय केले, त्याचे एस्टिमेट तयार केलेले आहेत जे करणे गरजेचं आहे. त्यापैकी त्यासाठी एकशे चौदा स्पॉटला जर आपल्याला कॉन्क्रिटीकरण करायचं झालं तर दोनशे आठ कोटी रुपयांचा खर्च लागतो आहे. आणि हे या आर्थिक वर्षामध्ये म्हणजे पुढच्या मेपर्यंत, एकतीस मार्चपर्यंत आम्ही दीडशे कोटी रुपयाची तरतूद याच्यामध्ये केली आहे. त्यामुळे खड्ड्यांपासून देखील नागरिकांना जरा सुटका होईल किंवा कमी त्रास होईल असा महापालिकेचा प्रयत्न राहणार आहे.
सर, ओपन ग्राउंडमध्ये
त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे नागरिकांचं वैद्यकीय आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील अनेक उपक्रम आम्ही या ठिकाणी घेतोय. आयुष्यमान आरोग्य मंदिर साधारणतः पुढच्या तीन महिन्यामध्ये तेवीस पूर्ण करणं आहे. आपला दवाखाना आम्ही शंभर टक्के पूर्ण केलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला होमिओपॅथीचं, त्याच्यानंतर जे आयुर्वेदिक ओ पी डी आमचे चालतात तीन ठिकाणी, त्यांच्याच माध्यमातून आपल्याला पंचकर्माचं केंद्र आपल्याला बोळींच्या खारोडी नाक्याजवळचं जे माता बाल संगोपन केंद्राचं बिल्डिंग चालू आहे त्या ठिकाणी करणं प्रस्तावित केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला डायग्नोस्टिक सेंटर आपल्या नालासोपारा वेस्टच्या आमच्या हॉस्पिटलच्या जागेमध्ये कसं चालू करता येईल त्यासाठी आम्ही एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट करता आलं पाहिजे. त्याचप्रमाणे ट्रॉमा युनिट असेल हे देखील आपण शहरामध्ये चालू करा अशा नागरिकांच्या वेळोवेळी मागण्या आलेल्या आहेत. तर ह्या मागण्यांकडे लक्ष देऊन साधारणतः फादरवाडीसारखे ज्या बिल्डिंग आमच्या तयार आहेत त्या ठिकाणी त्याचा वापर जरी सुरू केला असेल तर पूर्ण क्षमतेने वापर करण्यासाठी हे जे युनिट आपण चालू केले तर त्या नागरिकांना सुविधा निर्माण होणार आहे. आणि त्यासाठी देखील आम्ही लीलावती सायकल रुग्णालयांना रुग्णालयांनी देखील याच्यामध्ये भाग घेण्यासाठी आम्ही एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट म्हणजे स्वारस्याची अभिरुची काढणार आहोत. असे अनेक प्रकल्प आम्ही या ठिकाणी घेतो आहे. आणि ऑर्गन डोनेशन सेल देखील आम्ही तयार करतो आहे, त्याच्याकरता देखील पंचवीस लक्ष रुपयाची तरतूद आम्ही आता करतो आहे. असे अनेक प्रकल्प मा आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील आम्ही या ठिकाणी हाती घेतो आहे. आणि साधारणतः अधिवेशन संपल्यानंतर एप्रिल किंवा मे महिन्यापर्यंत डी एम पी टी जे रुग्णालय आहे त्याचं सत्तर खाटांचं एक्सटेन्शनचं रुग्णालयाचं वाढीव बांधकामाचं लोकार्पण देखील करण्याचा मानस आहे.
तर मैदान जे शहरातले जे मैदान आहेत, या मैदानामध्ये क्रीडा विभागाचे आणि मुलांच्या खेळण्यासाठी काही तरतूद आहे का आणि ती कुठले कुठले मैदान आहेत की जे अ, यामध्ये तरतूद करतात?
सर, ओपन ग्राउंडमध्ये जे
नाही, जे आपले उद्यानं आहेत त्या उद्यानामध्ये आपण क्रीडा साहित्याची व्यवस्था तर करतोच आहे. आणि आता जे काही मैदानं आहेत त्या मैदानामध्ये देखील आपल्याला मुलांसाठी असेल, स्त्रियांकरता असतील, वृद्ध नागरिकांकरता असतील, त्यांना देखील व्यायामाचे काही साहित्य असतील ते देखील या वर्षभरामध्ये आम्ही लावण्याचा मानस आहे आमचा. त्याचे डिटेल्स आपल्याला आमच्या क्रीडा विभागाकडनं किंवा महिला व बालकल्याण विभागाकडनं आपल्याला नक्कीच प्राप्त होतील.
सर ओपन ग्राउंडमध्ये जे काही आता तुम्ही बोलले कमर्शियल जे काही वापर करतात त्यांच्यासाठी देखील टॅक्स लावणार आहात, त्याचं कशी काय पद्धत असणार आहे?
जे आता टॅक्समध्ये कसं आहे की जे खुली मैदानं आहेत, काही बा खुल्या जागेवर बाजारं भरतात, अनधिकृत असतील किंवा काय असतील, वाहनतळं आहेत, या सर्व ठिकाणी आपण साधारणतः ओपन जागेला आपण बांधीव क्षेत्र जर असेल त्याच्या पंचवीस टक्के साधारणतः आपण प्रॉपर्टी टॅक्स लावण्याचा आमचा मानस आहे.
आणि जे आपल्या लाईटचे पोल वापरतात आणि त्याच्यावरून काही प्रायव्हेट वायर टाकलेले आहेत, अलग अलग केबलचे आहेत, त्याच्याकडून तुम्ही काही वसुली करणं म्हणजे आपल्या महानगरपालिकेच्या फायद्यासाठी.
ही चांगली सूचना आहे बरं का, ही दुर्लक्षित झालेली आहे, याचा नक्कीच ठराव घेऊन ती पण कार्यवाही नक्की करतो.
तर शहरातील वाहतूक कोंडी लक्षात घेता जे महापालिकेने डीपी रस्ते जे आरक्षित जागेवर आरक्षित केलेले आहेत, तर ते रस्ते कधीपर्यंत पूर्ण?
कारण की साधारणतः याचा विषय असा आहे की शहरामध्ये रस्ते जर बघितले तर एक हजार किलोमीटरपेक्षा जास्त रस्ते आहेत, एक हजार सत्तावीस किलोमीटर एवढे रस्ते साधारणतः शहरामध्ये आहेत. आणि डी पी पण आपण दोन हजार सातला केलेला आहे, त्याचा पिरियड आपला संपलेला आहे. तर त्या डी पीमध्ये जे रस्ते पूर्वीच्या डी पीमध्ये म्हणजे जो आता चालू आहे त्याच्यामध्ये जे रस्ते अंतर्भूत आहेत, <clears throat> आपल्याकडे साधारणतः आपण टी डी आरच्या माध्यमातूनच भूसंपादनाची कार्यवाही करतो किंवा जो कोणी व्यक्ती आपल्याकडे डेव्हलपमेंटसाठी येतो आणि त्याचं क्षेत्र जर रस्त्याखाली किंवा इतर आरक्षणाखाली असेल तर त्यावेळी त्याला आपण आग्रह करून ते ते क्षेत्र आपण हँडओव्हर करून घेतो आणि त्याच्या मोबदल्यात आपण त्याला दुप्पट टी डी आर देतो आणि पाच टक्के इन्सेंटिव्ह टी डी आर देतो. अशा माध्यमातून आपला आपल्याकडे कार्यपद्धती आहे. त्यामुळे आपल्याकडे आणि आता काय झालं की टी डी आरचं मा म्हणजे बाजार मूल्य थोडंसं यू डी सी पी आरमधल्या वाढीव एफ एस आयमुळे कमी झाल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे नागरिकांचं असं म्हणणं आहे की ज्याची जमीन आहे मला कॅश कॉम्पेन्सेशन दिलं जावं आणि तेवढं महापालिकेचा आर्थिक स्रोत नसल्यामुळे कॅश कॉम्पेन्सेशन देत नाही, आम्ही दिलं जात नाही, ते देण्याची आमची क्षमता नाही. त्यामुळे जे कोणी टी डी आरच्या माध्यमातून येतात त्यांच्या भूसंपादन आम्ही करतो आहे आणि जसं जसं आमच्याकडे भूसंपादना होईल त्या पद्धतीने ते रस्ते देखील डेव्हलप करायचा महापालिकेचा मानस असतो आणि करतोय.
सर, अनधिकृत बांधकामावर कारवाई दौरान प्रभावितांना बाधित होणाऱ्यासाठी पुनर्वसनाची काय हे केली गेली, विचार केले?
कसं आहे की जे अनधिकृत बांधकामं आहेत तर अनधिकृत बांधकामांना आता सतरा डिसेंबरचा जो का आपण कोर्टाचा निर्णय बघितला, ऑनरेबल उच्च सर्वोच्च न्यायालयाचा, पाणी लाईट काहीच देण्याचं नाही आहे. आणि पुनर्वसन जर बघितलं तर भूसंपादन आणि पुनर्वसन सायमल्टेनियस चालतं. मग त्यांची जमीन जर संपादित करायची झाली आपल्याला तर संपादित करण्यासाठी ते आरक्षण असलं पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि संपादन करायचं झालं तर त्यांना कॅश कॉम्पेन्सेशन जर मागितलं तर शास कलेक्टर त्याचं भूसंपादन करतात आणि मग पुनर्वसनाची कार्यवाही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत होत असते. तर अशा परिस्थितीमध्ये महापालिकेचं पुनर्वसनाचं धोरण नाही आहे. भूसंपादनाचं धोरण देखील फक्त आणि फक्त टी डी आयच्या माध्यमातूनच भूसंपादन करावं असंच महापालिकेचं धोरण आहे. त्यामुळे जोपर्यंत शासन याच्यामध्ये सहकार्य करत नाही किंवा शासनाच्या स्तरावर हा काही निर्णय होत नाही, पुनर्वसनाची प्रक्रिया कशी राबवली जावी, तोपर्यंत महापालिका याच्यामध्ये महापालिकेला थोडी अडचण आहे.
मालमत्ता करमध्ये जेवढा डिमांड आहे त्याच्यापेक्षा अं, वसुली फार कमी आहे.
महापालिकेची जी डिमांड आहे त्याच्यापेक्षा साधारणतः बहात्तर ते पंच्याहत्तर टक्के एवढी वसुली होत असते. त्याचं कारण म्हणजे बऱ्याच वेळा घरं जी आहेत ती वसुली जाताना बंद आढळतात. दुसरा मुद्दा म्हणजे जे आपण नोटिसेस देतो, नोटिसेस दिल्यानंतर पत्ता नीट नसल्यामुळे फक्त अनिल पवार मनवेल पाडा असा जर पत्ता लोक जेव्हा आपल्याकडे असेसमेंटसाठी येतात त्यावेळेस परिपूर्ण पत्ता किंवा बेंचमार्क देत नाही, तर आपण विचारलं तरी सांगत नाही, आम्हाला एवढंच माहीत आहे इथंच. त्या नोटिसेस देखील काही दहा वीस टक्के नोटिसेस सर्व होत नाही, त्या परत येतात अनसर्वड. आम्हाला परत परत त्यांच्यापर्यंत जावं लागतं आणि ते पत्ते शोधून शेवटच्या क्षणापर्यंत त्या नोटिसेस बजवाव्या लागतात. हा पण एक मुद्दा आहे. तिसरा मुद्दा म्हणजे की बऱ्याच वेळा नागरिक जेव्हा आपल्याला चेक देतात तर चेक बाउन्स होण्याचं सुद्धा वीस पंचवीस टक्के प्रमाण असतं. म्हणजे आपल्याला दिसते वसुली, परंतु ते जे डी म्हणजे ऑनर न झालेले डिसऑनर्ड चेक्स असतात त्याची पण संख्या बरी असते. पण प्रत्येक वेळी त्यांच्याकडे कोर्टात जा आणि त्यांच्यावर एफ आय दाखल करा, हा फार मोठा एपिसोड आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये पण आम्ही धोरण घेतो आहे की ज्यांचे चेक डिसऑनर होतील दंडाची रक्कम काहीतरी आकारायची, म्हणजे त्याची प्रॉपर्टी टॅक्सचा असेसमेंट पाच हजार असेल तर त्याला पाच पाच दंड लावायचा, पंचवीस हजार प्लस पाच हजार असे घ्यायचे, नसेल तर गुन्हा दाखल करायचे करा, असं पण आम्ही धोरण राबवतोय.
सर सर आपल्या आपल्याकडे होर्डिंग जे आहेत याच्या मार्फत अनेक होर्डिंग अनधिकृत आहेत, याच्या माध्यमातून आपलं हे वा- महसूल वाढू शकतो.
नवीन येणाऱ्या ई ऑफिसमध्ये काय माहिती?
तर आणि चार समजा आठ बाय आठचा परमिशन घेतला तर त्याचे डबल ते लोक होर्डिंग लावतात, त्याच्यामुळे आपला महसूल बुडतो.
याच्यामध्ये मागच्या वर्षी हा मुद्दा तुमच्या सगळ्याच पत्रकार बंधूंनी समोर आणला होता, त्यामुळे याचा पूर्ण सर्वे झालेला होता. जे अनधिकृत होते ते आम्ही तोडून टाकलेले होते आणि असे नऊ दहा प्रॉमिनंट स्पॉट होते ते बांधकाम विभागामार्फत महापालिकाच बांधेल आणि त्याचं लीज आउट करेल, हे पण धोरण घेतो आहे. आणि <clears throat> जे व्हेहिक्युलर ट्रॅफिकला अडथळा आणणारे असे होर्डिंग्ज आहेत ज्याच्यामुळे अपघात होऊ शकतात, तर ते देखील होर्डिंग आम्ही पाडतो किंवा तोडतोय आणि त्यांचा देखील आता नवीन सर्वे करतोय. का तर आम्ही याच्यामध्ये पाच कोटीपेक्षा जास्त रक्कम त्याच्याकरता निर्धारित केलेली आहे. आणि जसे बाकीच्या महापालिकेचे टी शेपचे होर्डिंग्ज आहेत तसे देखील प्रॉमिनंट जागेवर लावण्याचा आमचा मानस राहणार आहे. कारण आम्हाला दोन मोठे रस्ते पा पा सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं महापालिकेकडे हस्तांतरित झाले, तिथे चांगल्या जागा आहेत, त्या ठिकाणी लावलं तर नक्कीच त्याला पण चांगल्या पद्धतीने आम्हाला म्हणजे नागरिकांचं किंवा ज्यांना जाहिरात करायची त्यांचं सहकार्य मिळेल आणि त्या माध्यमातून उत्पन्न वाढ होईल.
तर ई ऑफिसची काय
जे फिजिकल आपण फाईल्स तयार करतो त्या पूर्णतः बंद झाल्या पाहिजे. त्याकरता कालच आमचे प्रधान सचिव महोदयांनी सर्व महानगरपालिका नगरपालिकांच्या आयुक्त आणि मुख्याधिकाऱ्यांची व्ही सी घेतलेली होती आणि त्या व्ही सीमध्ये सूचना दिल्या होत्या की आपल्याला हे तातडीने करणं भाग आहे. ई ऑफिस ई ऑफिसमुळे सगळ्या गोष्टी आपल्या रेकॉर्ड राहतील, ते आपल्या त्याचा जो आपला स्कॅनिंगचा खर्च असेल एक प्रकारचा तो एकाच वेळी होईल आणि त्याचे डॉक्युमेंटेशन पण प्रॉपर राहील आणि त्याची पेंडन्सी प्रत्येक अधिकारी कर्मचारी निहाय आयडेंटिफाय होईल आणि वेळेत काम कसं होईल आणि कागद तयार करण्याकरता वृक्षतोड करावी लागते, त्याकरता मोठी वृक्षतोड होते, त्या निमित्ताने ई ऑफिस जर केलं तर त्या दृष्टिकोनाने फक्त टायपिंग करून आपल्याला त्या कम्प्युटर प्रणालीमध्ये आपल्याला ती व्यवस्था करायची आहे. तर कागदांचा देखील मिनिमम वापर होईल, पेंडन्सी पण आयडेंटिफाय होईल आणि वेळेत काम पूर्ण होईल. भले तो सुट्टीवर जरी असला अधिकारी कर्मचारी तर तो घरून देखील काम करू शकतो, आजारी जरी असला तरी तो घरून काम करू शकेल, तातडीचे कामं करू शकेल. ऑफलाईनमध्ये त्याला इथं ऑफिसला येऊन ते काम करावं लागतं, त्याचं त्यामुळे अडचणी पण फार होतात. तर ते काम पण आपल्याला वेळेत पूर्ण करण्यासाठी देखील ही कार्यवाही शासनाने कंपल्सरी केलेली आहे आणि साधारण एक एप्रिलपासून म्हणजे फर्स्ट वीक ऑफ एप्रिलपासून आम्ही ही कार्यवाही लागू करतो आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला ईमेल्स जे आहेत ते आम्हाला प्राप्त झालेले आहेत किंवा काही आम्हाला ॲक्सेस घ्यायचे आहेत एन आय सीकडनं ते आम्हाला एक दोन दिवसामध्ये प्राप्त होतील. त्याच्यानंतर आम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही ट्रेनिंग देणार आहोत, जेणेकरून हँड्स ऑन ट्रेनिंग देऊन कर्मचाऱ्यांना त्या सिस्टमबरोबर अवगत करणार आहोत.
सर सर त्यावरती आपण चांगलं अर्थसंकल्पात लक्ष दिलेलं आहे, परंतु हे आरोग्य बिघडवणारे घटक आहेत शहरात, जसं हे प्रदूषण करणारे कारखाने, त्यावर काय उपाययोजना का आपण सांगितलं, ते ते उल्लेख नाहीये का?
धन्यवाद. नाही, प्रदूषण करणारे जे कारखाने आहेत तर त्याच्यावर काम करणाऱ्या, त्यांना लायसन्स देणारे, त्यांच्यावर कंट्रोल ठेवणाऱ्या दुसऱ्या एजन्सी आहेत. ही आमची जबाबदारी टाळत नाही आहे, पण सांगतो महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे, सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे, डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रीज आहे आणि director of Ind safety and health DISH म्हणून जे आहे, असे चार डिपार्टमेंट आहेत. महापालिका त्यांना फक्त ॲज अ प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून पाण्याची काही व्यवस्था असेल ते, त्याच्यानंतर त्यांच्याकडनं एस टी पी त्याने जर महापा एम पी सी बीने सांगितलं असेल की आम्ही सांगितलं असेल ते पूर्ण करून घेणं असेल, मधलं इन्फ्रास्ट्रक्चरच्या काही अरेंजमेंट असेल त्या कंप्लीट करून घेणं असेल आणि एस टी पीचं त्यांनी केले तर त्यांना तिथं ट्रीटेड वॉटर करता येणार आहे. त्यामुळे आता जेवढ्या इंडस्ट्रियल परमिशन आपल्याकडे येतात त्यांना आम्ही छोट्या कॅपॅसिटीचे का होईना पण आम्ही ते कंपल्सरी करतो आहे आणि लास्ट डिस्चार्ज पॉईंटपर्यंत त्यांना ड्रेनेज लाईन घेऊन जायला कंपल्सरी करतो आहे. यापूर्वी सर्व्हिस प्लान अशी कन्सेप्ट या शहरात नव्हती.
मी दाव्याने सांगतोय. तर ही सर्व्हिस प्लान आम्ही प्रत्येक डेव्हलपरकडनं प्राप्त करून घेतोय ज्यांचे इंडस्ट्रियल लेआउट आहेत. मग त्या जागेवर लाईट असेल, पाणी असेल, इंटरनल रोड असेल, गटार असतील, सी डी वर्क असेल, एस टी पी असेल, लास्ट ड्रेनेज डिस्चार्ज पॉईंटपर्यंत ड्रेनेज लाईन्स असतील, याचा प्लान काय तुझा, हा त्याच्याकडनं मागून घेतो आम्ही. Yes, thank you.
वृक्षारोपण केलेलं आहे, त्याच्यातले वीस टक्के झाडं पण आज जागेवर नाहीये. जर दरवर्षी आपण एक एक जा-, जागेवरती ती गेले तीन तीन वर्ष वृक्षारोपण होते.
मला याची एक्झॅक्ट फिगर माहीत नाही आहे, पण चांगलं ग्रीन कव्हर असलेलं हे शहर आहे. चाळीस ते एक्केचाळीस टक्के ग्रीन कव्हर आहे इथं आणि त्याच्यावर आता आपण वृक्षनिधीची मी कल्पना आपल्याला सांगितलेली आहे आणि डिपॉझिटची कल्पना पण सांगितलेली आहे.
हिंदी, हिंदी.